आद्य क्रांतिवीर नरवीर राजे उमाजी नाईकांची दोनशे चौतीसावी जयंती साजरी होत असताना या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय शहाजीबापू पाटील, सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, सन्माननीय शिवाजी बनकर साहेब, सन्माननीय शरद रणदिवे, सन्माननीय अरविंदजी केदार, विनोदजी रणदिवे, सन्माननीय मिलिंदजी बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, विशालजी जाधव, दामोदर साठे, तौफिक मुल्ला, बापूसाहेबजी भाकरे, सन्माननीय ॲडव्होकेट महादेवजी कांबळे, दत्तात्रय जानकर, हनुमंत चव्हाण साहेब, बापूसाहेब ठोकळे, इरफानभाई फारुकी, शौकीतभाई खतीब, सन्माननीय ॲडव्होकेट माने आणि उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सतीश भाऊ सावंत आणि समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, राजे उमाजी नाईकांचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे की ब्रिटिशांच्या अन्यायाच्या विरुद्ध सर्वात पहिल्यांदा लढणारे हे तुम्हा सर्वांचं दैवत राजे उमाजी नाईक यांनी उठाव केला आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये लढण्याचा हा उठाव, हे धाडस राजे उमाजी नाईकांनी केलं होतं, याचा तुम्हा सर्वांना अभिमान असला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं गावगाड्यामध्ये प्रामाणिक समाज म्हणून रामोशी समाजाकडे पाहिलं जातं आणि या तालुक्यात सुद्धा स्वर्गीय आबासाहेबांच्या माध्यमातून आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम मागच्या साठ वर्षाच्या काळात झालं. आपली मागणी आहे, मागच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी मंचावर आम्ही तिन्ही नेते मंडळी उपस्थित होतो, त्यावेळेस सुद्धा आपली हीच मागणी होती की एक भव्य स्मारक आणि समाज मंदिर असावं आणि आज ही तीच मागणी आपण केलेली आहे. भविष्याच्या काळामध्ये आपलं हे राजांचं स्मारक आणि समाज मंदिर लवकरात लवकर कसं होईल याची जबाबदारी आम्ही तिघही घेऊ. बापूंनी म-, मंत्री महोदयांचा उल्लेख केला आणि ज्या आपल्या अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत, जी मागणी आहे ती विधिमंडळाच्या अधिवेशनात.